आज आपण पाहतो, आज महत्त्वाचं म्हणजे जागतिक योगा दिन आहे. तसंच माणूस ज्या संगीतावर जीवन जगत असतो, आनंदी राहत असतो, आज संगीत दिवस पण आहे. या दिनाचे औचित्य साधून करमाळा पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि अंमलदार तसेच करमाळा तालुक्यातील पोलीस पाटील, या सर्व पोलीस पाटील यांना बोलवून पंचायत समिती सभागृह करमाळा या ठिकाणी बोलावून त्या ठिकाणी एक कार्यशाळा आयोजित केली होती. आणि या कार्यशाळेचं आयोजित करत असताना त्यामध्ये त्यांना मानसिक ताणतणाव कसा कमी करावा, आपल्या तब्येतीची काळजी कशी घ्यावी याकरिता योगाचं मोलाचं मार्गदर्शन नानासाहेब साठे सर यांनी खूप मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. ते स्ट्रेस मॅनेजमेंट आणि डायबिटीस कसं नियंत्रण आणावं आणि तसंच रोगमुक्त जीवन कसं जगावं याबद्दल त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्यामुळं सर्व पोलीस पाटील आणि आमचं सर्व स्टाफ, अधिकारी, अंमलदार यांना एकदम चांगलं वाटलेलं आहे. आणि अशाच प्रकारे सर्व लोकांनी दररोज व्यायाम करावा आणि आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी आणि स्ट्रेस मॅनेजमेंट आणि टाईम मॅनेजमेंट या गोष्टीकडे लक्ष दिलं तर सर्वांनी आनंदी जीवन लोकांना जगता येतं. आणि दररोज लोकांनी एक 10 मिनिटे हसलं तर पूर्ण ताणतणाव आपला निघून जातो. या प्रकारे याचं खूप मोलाचं असं मार्गदर्शन sir doctor Nanasaheb Sathe sir यांनी केलेलं आहे. नानासाहेब साठे सर हे सोलापूर येथून या ठिकाणी मार्गदर्शन करता खास आले होते.